एकतीस मे एकोणीसशे छत्तीसच्या ऐतिहासिक भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक फार महत्त्वाचा मुद्दा मांडला होता. ते म्हणाले होते, सामाजिक उत्कर्षासाठी तीन गोष्टी अत्यावश्यक आहेत: आर्थिक क्षमता, मानसिक सामर्थ्य आणि मनुष्यबळ. पण आपल्या भूतकाळात फक्त मनुष्यबळ होते, पैसा आणि शिक्षण नव्हते. त्यामुळे धर्मांतराचा विचार करायला हवा. धर्मांतर झाले, पण आता प्रश्न असा आहे, आपण किती आर्थिक क्षमता मिळवली, किती शैक्षणिक प्रगती केली? हो, प्रगती झाली आहे, पण जो आर्थिक आणि शैक्षणिक विकासाचा महापूर यायला हवा होता तो मात्र आला नाही. तो केवळ थोड्याच प्रमाणात आला. मग काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची योजना चुकीची होती का? तर नाही. कारण धर्मांतरानंतर केवळ दोन महिन्यातच त्यांचे महापरिनिर्वाण झाले. त्यांना आपल्या समाजात जो आमूलाग्र बदल घडवायचा होता तो इतक्या कमी वेळात घडवणे अशक्य होते. पण त्यांनी एक क्रांतिकारक कार्य केले, धर्मांतराची क्रांती. त्यातून त्यांनी आपल्याला एक संघटित मनुष्यबळ दिले. असे मनुष्यबळ जे पुढे आर्थिक उत्कर्ष, शैक्षणिक उत्थान आणि सर्वांगीण विकासासाठी कार्य करू शकले असते. पण बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर आपला समाज सामाजिक कार्यकर्ते, लेखक, कवी, गायक, शाहीर आणि राजकीय नेते यांच्याद्वारे मोठ्या प्रमाणावर फक्त राजकारणाकडे वळला. बाकीचे विकासाचे विषय आपल्या समाजापासून दूर गेले. समाज बांधवांनो, जे झाले ते झाले, पण आज धर्मांतराला सत्तर वर्ष उलटली आहेत. आता तरी आपल्याला पुन्हा बाबासाहेबांच्या लेखन आणि भाषणाच्या मार्गदर्शनाखाली शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक आणि आर्थिक अशा समाजाचा सर्वांगीण विकास करणाऱ्या चळवळीला सुरुवात करायला हवी.
बाबासाहेब आंबेडकर नाव हे गाजतय हो जगभर.